लावताय. वाघासमोर शेळीला बांधून ठेवायचं आणि म्हणायचं गर्जना करा. उद्धवजी <laughs> उद्धवजी हसतायत, उद्धवजी हसतायत. मी एका वेळी सांगेन त्यांचा हसण्याचा अर्थ काय. ये हसता हुआ चेहरा कुछ लोगों के जलने का कारण है. ये हसता हुआ चेहरा ही कुछ लोगों के जलने का कारण है. महाराष्ट्रात सध्या जी आग लागलेली आहे ती उद्धवजींच्या या हसण्यामुळे लागलेली आहे. एवढं सगळं घडत आहे, संकटांवर संकट येत आहेत, संघर्ष होतो आहे, कोंडी केली जाते, पण आमचा नेता मात्र हसत हसत प्रत्येक संकटाला सामना देतो आहे आणि आम्हाला लढण्याची प्रेरणा देतो आहे. त्याच्यामुळे जी समोर जी जळफळाट सुरू आहे त्याचं कारण उद्धवजी तुमचं हसणं आहे. आजचं आपण वातावरण जर पाहिलं असेल आज सकाळपासून पुण्यातलं, खूप दिवसांनी पुण्यामध्ये हे अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सुषमाताई, आपण मगाशी एक उल्लेख केला, कोणत्या जागा लढायच्या आहेत, काय करायचं आहे, यादी तयार आहे. जर मला विचारलं, उद्धवजी विचारतात, जर आपल्याला विचारलं कोणत्या जागा लढणार तुम्ही पुण्यात, पुणे मावळ पुणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लढण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे. प्रत्येक जागा लढण्याची ताकद शिवसेनेमध्ये आहे. आणि गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये या प्रत्येक जागेवर कधी ना कधी शिवसेनेचा आमदार जिंकून आलेला आहे. तुम्ही एक दोन जागा घेऊ नका. हा पुणे आता पहा तुम्ही, गेले काही वर्ष, मी नेहमी सांगतो, गेल्या काही वर्षामध्ये शिवसैनिकांनी दुसऱ्यांच्या पालख्या खूप वाहिल्या. आता शिवसैनिकांना स्वतःसाठी लढायचं आहे. कधी भारतीय जनता पक्षाची पालखी वाहिली, त्यांचे आमदार निवडून आणले. परवा कसब्याची पोटनिवडणूक झाली, शिवसैनिकांनी कष्ट करून कसब्यात काँग्रेसचा आमदार निवडून आणला. बारामतीच्या जागेत सुप्रियाताईचा विजय व्हावा म्हणून शिवसैनिक शिवसैनिकांनी अक्षरशः रान पेटवलं. पुण्यामध्ये कालच्या लोकसभेत शिवसैनिकांनी प्रचंड काम केलं. शिरूर मी सांगतोय, पण आता उद्याच्या विधानसभेत शिवसैनिकांनी स्वतः स्वतःकडे आपल्याकडे पाहिलं पाहिजे.
सगळे आपला आपण महाविकास आघाडीमध्ये जरी असलो तरी आता पहिली पसंती शिवसेना आणि माननीय uddav Thakre, आणि हे आपल्याला करावं लागेल. यासाठी आजचा हा शिवसंकल्प मेळावा आहे. या शिवसंकल्प मेळाव्यातून आपल्याला काय संदेश मिळणार आहे हे माननीय उद्धवजी सांगतील. पण दोन दिवसापूर्वी माननीय उद्धवजींनी या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना एक जो मंत्र दिलेला आहे, जो संदेश दिलेला आहे, तोच घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. एक तर तू राहशील किंवा मी राहीन. एक तो तू रहेगा नहीं तो मैं रहूंगा, लेकिन महाराष्ट्र में रहेगी शिवसेना ही. तुम्हारे जैसे कुत्ते सिर्फ भौंकते हैं, सांगा त्यांना, हम शेर है खुलेआम ठोकते हैं. एक तो तू रहेगा नहीं तो मैं रहूंगा हे सांगणारा या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जर कोणी असेल तर तो माझा नेता माननीय uddav Thakre आहे. माझ्या नादाला लागू नका. पण पण ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सोपी नाही उद्धवजी. तुम्ही आम्हाला नेहमी सांगता, ते आम्ही खाली कार्यकर्त्यांना सांगतो, पदाधिकाऱ्यांना सांगतो, नुसती हवा निर्माण करून चालणार नाही. लोकसभेच्या निवडणुका आपण ताकदीनं लढलो. आज जरा आम्ही शांतपणे बोलतोय कारण मार्गदर्शन करायचं आहे ना. लोकसभेच्या निवडणुका आपण लढलो आणि जिंकलो, तरी मला असं वाटतं की शिवसेनेनं जे यश अपेक्षित होतं ते आपल्या वाट्याला येऊ शकलं नाही. कष्ट केले आपण, नवीन पक्ष, नवीन चिन्ह, समोर पैशाची ताकद, दहशतवाद, सगळ्या गोष्टीला आपण पुरून उरलो आणि आपण लढलो. विधानसभेची लढाई ही त्यापेक्षा तुंबळ होणार आहे. विधानसभेच्या लढाईमध्ये ही आरपारची लढाई होणार आहे. आणि जे आपण म्हणालात एकतर तू राहशील किंवा मी राहीन, राहणार आपणच, हे जरी खरं असलं तरी आपण राहण्यासाठी प्रत्येकाला छातीचा कोट करून यावेळेला लढावं लागेल. पण शिवसेनेला निवडणुका नवीन नाही. भास्करराव आपण सांगितलं, आपण अनेक जय पाहिलेत, अनेक पराभव पचवलेत, त्यातून आपण उभे राहिलो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे असताना आणि त्यांच्यानंतर उद्धवजी असताना अनेक वार आपण छातीवरही झेलले आणि पाठीवरही झेललेले आहेत. बाळासाहेब ठाकरे ते नेहमी सांगायचे, हिंदुहृदय सम्राट, माझ्या पाठीवर इतके वार झाले, तितके घाव झालेत, आता नवीन घाव झेलण्यासाठी माझ्या पाठीवर जागा राहिलेली नाही. या सगळ्या प्रसंगातून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आणि इथपर्यंत येत असताना आपण माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जी लढाई, जो संघर्ष आपण करतो आहोत, तो संघर्ष करणं सोपं नव्हतं.
उद्धवजी ते काल म्हणाले, तो त्यांचा त्रागा होता, एकतर माझ्या काळजात गेलेला तो शब्द आहे, एकतर तू राहशील किंवा मी राहीन. आणि हीच आपली टॅगलाईन आहे निवडणुका जिंकण्याची, लक्षात घ्या. हे आपल्या नेत्याच्या तोंडातून निघालेला हा विजयाचा मंत्र आहे, ही लढण्याची ताकद आहे, ही तलवार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला जिंकायचं असेल, हा महाराष्ट्र काबीज करायचा असेल तर एकतर तू राहशील किंवा मी राहीन, या जिद्दीनं आपण मैदानामध्ये, या रणांगणामध्ये उतरायला पाहिजे. आणि ही जिद्द पाहिजे, तू जाशील आणि मीच राहीन. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर कोणावर प्रेम करत असेल, श्रद्धा ठेवत असेल तर तो हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर, त्यांची शिवसेना आहे. ही Eknath Shinde यांच्यासारख्या चोर लफंग्यांना अशा सहज चोरता येणार नाही. या मातीमध्ये लावला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचं पीक काढलं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या फॅन्स क्लबचे मेंबर आहोत, औरंगजेबाचे नाही. हे मी वारंवार सांगतो आणि पुन्हा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज इथे जन्माला आले, औरंगजेब गुजरातला जन्माला आलाय. औरंगजेबाची भाषा गुजराती होती, शिवाजी महाराजांची भाषा मराठी होती. औरंगजेबाचे व्यवहार उर्दू बरोबर गुजरातीतून चालत होते. जी औरंगजेबाची वृत्ती आहे ती भारतीय जनता पक्षाची वृत्ती आहे. मी त्यांना का म्हणतो तुम्ही औरंगजेबाच्या अवलाद आहात, मी का म्हणतो, उद्धवजी का म्हणतात? औरंगजेब हा दिल्लीतून महाराष्ट्रात आला, गुजरातला गेला, अख्खा देश फिरत राहिला, राज्य काबीज करत राहिला, हे पाहिजे मला, ते पाहिजे मला, देवळं तोडत होता, मंदिरं तोडत होता. औरंगजेबाला शे पाचशे बायका होत्या, त्या त्याच्या काही पट्ट राण्या होत्या. एकदा त्याला का त्याच्या राणीने विचारलं, महाराज जहापना, औरंगजेबाला फावल्या वेळामध्ये टोप्या विणण्याचा छंद होता. मोदींना पण असे खूप छंद आहेत धार्मिक, तेही तपस्येला बसतात. औरंगजेबही ध्यान करत होता, जपमाळ ओढत होता, आपण त्याचे फोटो पहा. आणि विणलेल्या टोप्या तो अनाथ आश्रमात वाटत होता. औरंगजेबाच्या एका राणीनं विचारलं औरंगजेबाला की जहापना, तुम्हाला नक्की काय करायचं आहे, काय मिळवायचं आहे? औरंगजेब म्हणाला त्या बेगमला त्याच्या, आता मी महाराष्ट्रावर स्वारी करणार आहे. आधी आधी मी महाराष्ट्र काबीज करणार, महाराष्ट्र काबीज केला की मी दक्षिणेकडे जाणार. अशा तऱ्हेने मी संपूर्ण राज्य, संपूर्ण देश काबीज केला की या देशाच्या आजूबाजूचे इराण, अफगाणिस्तान वगैरे हे सुद्धा भाग ताब्यात घेणार. आणि मग मी जगाचा राजा झाला की मी शांतपणे जगायला सुरुवात करीन. राणी त्याला म्हणाली, जहापना, मग तुम्ही आत्ताच निवांतपणे का जगत नाहीत ते सगळं असताना? हा निवांतपणा तुम्हाला कधी मिळेल? औरंगजेबाच्या आयुष्यात तो निवांतपणा आला नाही आणि या महाराष्ट्रात त्याची कबर खणली गेली आणि भारतीय जनता पक्षाची कबर सुद्धा औरंगजेबाप्रमाणे या महाराष्ट्रातच खणण्याचं राष्ट्रकार्य इथे आपल्याला करावं लागणार आहे.
हिंदू हृदय सम्राट सांगायचे, उद्धवजी सांगतात, नेहमी सांगत होते, किती गिळायचं आहे तुम्हाला भारतीय जनता पक्षाला. अरे तुम्ही अनेक